अरे बेबीबाई काय झालं? काय सगळं ठीक आहे ना? घरी सगळं ठीक आहे ना? काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का बेबीबाई? तब्येत नाही का बरी? काऊन काय झालं बेबीबाई? आंबालाल भाऊ की ठीक आहे ना सगळं? कल्पेश की?
मला काय झालं, मी चांगलीच आहो. मला काहून विचारून राहिले तुम्ही?
नाही म्हटलं तुम्ही फोन केला होता यायले रामदास भाऊले, लवकर या घरी, लवकर या घरी, म्हणून म्हटलं तुमची काही तब्येत गिबेत बिघडली का बा? सगळं ठीक आहे ना?
पाय हाय कनी माझ्या घरचा माणूस कनी खरंच, पण काय आहे काय माहित. बेबी बाई बेबी बाई बेबी बाई. आता हे शांताबाईला विचारायला आलो तो बेबी बाई बेबी बाई करून राहिला. मी आठवणाचा टोपीवर.
अहो केलती मी फोन रामदासाले, बोलावून घेतली घरी.
काऊन बेबीबाई तब्येत बरी नाही काय? काही चक्कर गिक्कर येत होता काय?
रमेशचे बाबा तुम्ही थांबा तिकडे, मी करतो विचारपूस. थांबा तुम्ही तिकडे बाहेर जराशे जा बरं.
कर बुवा. चल का रामदास भाऊ बाहेर थांबू, तू सांग मध्ये काय झालं तर. हो चाल चाल सांगतो चाल.
शांताबाई काय झालं? काऊन अशी तोंड पाडून बसली? तब्येत नाही का बरी? हं?
बस ना गंगा, बस खाली बस, सांगतो तुले.
काऊन बेबी बाई काय झालं तर?
अहो ते गोल्यानं गौरी नाही आले अजून, गोल्या गौरी आराध्या.
ते माहेरी आहे ना तिच्या ते, आणि गोल्या तर घेवायला गेला काय तिले? येतील ना मग.
आज येणार होते ते, 10 वाजता येऊन जात होते सकाळी, तर अजून नाही पोहोचले, एवढा टाइम झाला तरी. आणि तिच्यापाशी फोन नाही म्हणते, तिच्यापाशी फोनच नाही, उचलतच नाही ते. आणि आता लागूनही नाही राहिला म्हणते, आणि गोल्यापाशी तर आहेच नाही, तर म्हणून ते काळजीत बसले.
येतील ना काय, आज येतो म्हणलं म्हणजे काय येऊनच जातील काय? थांबले असन अजून, म्हणत असन त्याची सासू पाहुणचार करतो बुवा, थांबून जा, रातच्यानं जा जा.
निघाले तिथून निघाले म्हणते ते. तिथंही फोन केला होता तर कैचेच निघाले म्हणे मा घरून म्हणे ते, गौरीची माय म्हणे. तर अजून हे काळजीत पडली, मग घरून तिथून निघाले तर हे गायब कुठं झाले, घरी काहून नाही आले?
एवढ्यासाठी काय काळजी करत बसले शांताबाई? गेले असन कुठं ना कुठं घुमाले. आता नवीन नवीन आहे का, असे किती वर्ष झाले लग्नाला? 3 वर्ष झाले लग्नाला. हा 3च वर्ष झाले लग्नाला. आता नवीनच आहे ना समजा, तर घुमत फिरत असन जा उभा संध्याकाळचं घरी येतील ना.
त्याच्यासाठी बी. आणि कल्पनानं फोन केलता तर अशी जोरानं चिल्लावले म्हणते आराध्या करून, आणि मग त्याच्या बादनं बोलतच नाही म्हणते. म्हणून तिले वाटून राहिलं काय झालं ना काय नाही बापा. हा अवताले पता नाही.
येतीन येतीन, काही नाही झालं असं. शांताबाई चिंता नको करू शांताबाई, काही नाही झालं, काही नाही झालं. हा तू फालतूची चिंता करून राहिली, तोंड पाडून बसली, काही नाही झालं. पाणी गिनी दिलं ना शांताबाईला? जेवली गेवली का बा? दिवस 10 वाजतापासून तशीच बसली.
आता जेवली असन ना, जेवली असन ना, पाणी गिनी तर पाजूनच राहिली मी, दिली मी पाणी गिनी. आता पाय बाई जोपर्यंत फोन नाही येत ना तोपर्यंत ते काही सुधीवर नाही येत ते, तशीच राहीन बसली. फोन येईन तिकून काही माहीत होईन किंवा गोल्या गौरी आराध्या घरी येईन तेव्हा ते खुश होईन.
shantabaiचा तसा लय जीव आहे आराध्यामध्ये. काही नाही होत हो शांताबाई, येतीन येतीन संध्याकाळी वरी, रात वय वरी येतीनच घरी, काही नाही होत. हो येतीन, नाही तर काय तर येतीन ना, येतीन. तुलेच तर माहित आहे हो शांताबाई येतीन म्हणतं, तरी अशी बसली. मन नाही लागून राहिलं हो, जोपर्यंत येणार नाही ते घरी तोपर्यंत माझं मन नाही लागत, पण येतीन. बरं चाल मग आता खुश जराशी. चहा घे बनवू काय? चहा बनवून देतो एक कप, हं एक दोन कप. हो बेबी बाई देऊ का बनवून चहा? चांगलं वाटण जरासं तिले.
हो बनव बाई बनव, चहा बनव. हे कल्पना बी आली होती, ते म्हणे मामी बना धोक्या, तर नाही नाहीच म्हणे ते. बनव तू बनव बरं आता जबरदस्तीनं बनव.
नाही हो बनवू नको चहा, मी चहा नाही पेत ना काही नाही. जोपर्यंत मा डोळ्यानं माझ्या आराध्या गोल्या गौरी दिसत नाही तोपर्यंत मी चहा नाही ना पाणी नाही पेत. बनवू नको. चुप राय व शांताबाई, चहा पे, चांगलं लागन. थांब बनवतो, चहा पे मग चांगलं लागन तुले.
बनव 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 गंगा बनव.
हो नाही तर काय बनवतो ना. तुम्ही प्यान का बेबी?
हो पिऊन घेईन बनव. हे बी आहे ना, दोघं आहे ना बाहेर, त्याच्यासाठी बी बनवून घे, बनवून घे, 5-6 कप बनवून घे.
हो. ये रे गोल्या, लई दिवसाच्या बाद आला रे. हा ये ये ये. काय पावभाजी खाशील का वडापाव? आता वडापाव बिपाव ठेवतो मी. <laughs> ये ये बस ना, बस बस. एकटाच आला काय? हा बनव बरं रमा, बनव मस्त एक प्लेट पावभाजी बनव आणि एक प्लेट आपलं वडापाव बनव. चांगलं तिखट वखट बनवतो मस्त, आणि मिरची गिरची तळजो, गोल्याला मिरची गाडी आवडते. कर बरं, बनव बरं पटापट. हो बाई बनवतो ना. बस ना रे गोल्या, तू काऊन उभा आहे? बस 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 बस, चांगलं बस मस्त आरामानं बस. भात बनवते ते 5 मिनिटात बनवते, आपलंच दुकान आहे. बस बस मस्त. एकटाच कसा काय रे, कोणी नाही का संग? हा
काकू काकू इंदिरा काकू थांबा, काही मी पावभाजी खावायला नाही आलो, पावभाजी की काही बनवू नका, थांबा. मला फोन द्या, फोन द्या तुमचा, मला फोन करू द्या, माझ्या आईले फोन करायचा आहे मला, द्या बरं जरासा फोन.
काय एवढं अर्जंट आहे, करजो ना मग. खाऊन तर घे पहिले, पहिले पावभाजी खाऊन घे मस्त, मग आरामानं फोन करजो. देतो तुला फोन, माहित आहे तुला फोन चोरी केला त्या कुत्रीनं चोरला तुला फोन. दे ना, भेटलाय नाही, कुठं टाकला ना कुठं नाही. आता शिवण नाही आता. बस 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 चांगले ना बस, मी पावभाजी घे खाय, देतो मग तुला फोन, मग तू आईले फोन करजो मग. बस शांतपणे बस.
काकू काकू टाइम नाही, शांतपणे बसासाठी टाइम नाही, पटकन द्या, पटकन फोन द्या, मायले फोन अर्जंट आहे, खूप अर्जंट आहे, फोन करायला द्या, द्या पटकन मोबाईल.
अमाय बापा गोल्या, तू तर पिसाळल्यावानी होऊन राहिला रे. काऊन काय झालं रे गोल्या, एवढं काय अर्जंट? हा
आणि काकू तुम्ही मला 4,000 रुपये देता बरोबर उसने आई येतपर्यंत.
4,000 रुपये? काय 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 झालं तुला, काय झालं? हा तू संग कोण आहे, कोणी नाही का त्या संग, एकटाच आहे? काऊन काय झालं तुले? हा सदरात तर दिसून राहिला तू, आणि पैसे काय पाहिजे, अर्जंट काय फोन करतो? हा काय फसला कसला काय बापा कुठं? हा
काकू काकू ऐका तुम्ही, आराध्या पडली, तिला ऍडमिट केलं दवाखान्यात, ऍडमिट आहे ते, त्याच्यासाठी दवा गोळीसाठी आतापर्यंत बेहोश होती, आता होश आला तिले, तर गौरी आहे तिच्यापाशी, तर दवाई गोळ्यासाठी पैसे पाहिजे होते आणि मापाशी फोन नाही, गौरीपाशी फोन नाही, तर फोन करतो म्हणतो आईले, आईले अजून सांगितलं नाही, तर आईले सांगून देतो म्हणतो.
अमाय, जास्त लागलं का रे? आता चांगली आहे ना?
हो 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 काकू, आता चांगली आहे, आता होशमध्ये आली, चांगली आहे आता, पण तरी 2-3 दिवस ठेवा लागेल म्हणते भरती.
अमाय, कशी कशी पडली रे बापा, काय ध्यान नाही ठेवत का रे? आणि गौरी गौथे कुठं होती आणि तू कुठं होता?
सोबतच होतो काकू, सोबतच होतो, ते गाडीहून पडून गेली. द्या फोन द्या जरासा आणि ते 4000 रुपये देऊन द्यायचा, मी आईला फोन करतो.
हो हो, आईले फोन करून देतोय हा. आणि कोणत्या दवाखान्यात अरे भरती? चाल, मी येतो पापा पाहायला येतो, चाल.
हे इथंच आपल्या जवळच्याच हे हॉटेल आहे ना, या हॉटेलाच्या मागं हॉस्पिटल आहे, तिथंच भरती केलं.
बरं बरं, रमा देव फोन आणि ते पटकन त्याले फोन, त्याच्या मायला सांगून देईन तो. हो हो बाई. या लेकराईले काही नाही समजत हो बेबी बाई. हा कुठूनही तरी फोन करून देवा, कुठं गेलो आम्ही, इथं हाव तिथं हाव, चिंता नाही, वाट नाही पाहत. हा काही नाही, फक्त आपल्या धुंदीत राहते, फक्त आपल्या धुंदीत राहते. कुठूनही फोन करून देवा, आपण चिंतामुक्त होऊन जातो. पण नाही, त्याच्याच धुंदीत राहते ते, मजा मस्ती बस.
आला हो, आला हो, फोन आला हो. शांते, अ शांते, फोन वाजून राहिला ना हो, उचल ना.
हाव हाव बेबी बाई, उचलतो.
असं.
हॅलो.
हॅलो आई, मी बोलून राहिलो गोल्या.
हा बोल बोल गोल्या, कुठं आहे तू? आराध्या, आराध्या कशी आहे? हा किती वेळात येतो घरी?
आई आई आरामानं आरामानं.
का आरामानं म्हणतो? आराध्या कशी आहे? आराध्या कुठं आहे? हा कुठं आहे, कुठं आहे तू, कुठं आहे?
आई आई ते झालं असं का येऊन राहिलो होतो रोडनं, तर आराध्या पडून गेली गाडीवरून.
काय? कशी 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 पडली रे? धरून नाही ठेवलं होतं काय? गौरी, गौरी नाही आली का संग? हा कशी कशी आता कशी आहे? ठीक आहे ना? येन घरी काही येतं?
आई भरती आहे दवाखान्यात आराध्या.
कशी कशी जास्त लागलं का रे बापा?
आई आई तिची तब्येत की चांगली आहे, तू काळजी करू नको, चांगली आहे तब्येत, हा ठीक आहे ते.
मुर्दाड्या, तर मग फोन नाही करायला पाहिजे होता काय? हा फोन तर करता येत, मी काहीची काळजी करून राहिली इथं बसले, मला अटॅक येऊन येत होता. फोन तर करायला पाहिजे होता तू ना जरासा, मुरदार तोंडाच्या.
आई आई फोन नाही ना माझ्याजवळ, मी कसा फोन करू? फोनच नाही आहे ना, माझा तर फोन चोरला त्या.
तिच्यापाशी गौरी, गौरी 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 आहे ना संग?
हो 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 आई, आहे गौरी आहे संग.
तर मग तिच्या फोन न करता ना.
आई तिचा बी फोन हरपला.
वा रे वा, येडपट हरपलं कशी बरं कोणत्या दवाखान्यात आहे, कुठं आहे?
अहो आई, इंदिरा काकूच्या दुकानाच्या हॉटेल आहे ना समोर, त्याच्या मागच्या मागच्या हॉस्पिटल मध्ये भरती आहे. तर ये आई तू लवकर मग, आता मी इंदिरा काकूच्या मोबाईलवरूनच फोन करून राहिलो.
हो माहित पडलं मला.
ये आई लवकर मग, पैसे घेऊन येतो.
हो हो येतो येतो मी, ठेव चल ठेव फोन, येतो मी, पोचतोच.
बरं काकू चला निघतो मग मी. आराध्या गौरी एकटीच आहे, अजून काही लागलं सवरलं ते गौरीला काही एवढं समजत नाही. बरं येतो मी आता, आई येईनच आता अर्ध्या एक घंट्यात येतेच आई आता.
हो चाल ना, मी येतो ना, चाल बरं त्या संगच येतो मी बी, चल.
चला मग काकू.
हो चल. मग ठेला बंद करू का बाई? बंद करून देतो ठेला. तसंही आता 5 तर वाजलेच. नाही नाही बंद कायले करतो ठेला, आता 1 घंटा अजून बाकी आहे ना, 6 वाजता करत असतो ना आपण बंद, तर आताच नको बंद करू, 5 वाजताच्या नंतर तर चांगले गिराक येते, आताच नको बंद करू आता. तर बाई मग आपण तिकडे चाललो जाऊ आराध्याला पावाले, तर मग इथं कोण राहील?
तू कायले येतो रमा? तू थांब ना आपल्या ठेल्यावर, मी जातो याच्या संग. मी आराध्यापाशी थांबतो मी जराशी. आणि मग जावाच्या टायमाला 6 वाजता शांताबाई आली का मग मी इकडे आपल्या ठेल्यावर येऊन जातो. आणि मग मग चाललो जाऊ. तोपर्यंत तू भनगिन करून ठेवून देजो, 6 वाजता बंद करून देजो. हा आता एक घंट्यासाठी काय बाई, आता मी बी येतो ना पावाले आराध्याले, बंद करून देतो ना गाडी घेऊन, बंद करून गाडी घेऊ सीधे तिकडे जाऊ. आणि मग आराध्याला पाहून शांताबाई आली कशी तर आपण गावाकडे निघून जाऊ. कायले अजून डबल इकडे येऊ. आता तू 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 कायले येतो आता? मी जातो ना, मी पाहतो ना, मी हाव ना आता. तू नको येऊ आता, आपल्या ठेल्यावर थांबतो. एक घंट्यामध्ये तर 500-600 छापणं होऊन जाते आपले, कायले तेवढे सोडतं. थांबतो, येतोच मी. चाल बरं गोल्या पटकन. तर येतो म्हटलं तर बाई बी कनी आपली शीट लावते, पण एकटीच जाते कुठं साबी.
गाडी राहिली असती तर सटकन निघून चाललो गेलो असतो.
अहो तर भेटन ना, रोडवरून भेटन ना गाडी. चला ना पटकन, चला पटकन, पैसे घ्या जो म्हणे तो पैसे घ्या आणि चला पटकन रोडवरून.
सडकावरून आता काही भेटते गाडी ना काही नाही. आता 6 वाजता येते का 7 वाजता येते, टायमिंग बरोबर राहत नाही ना. तर गाडी त्यानं घेऊन गेला. आता जावा काय ना आता.
अहो भेटते ना सडकावरून, चला ना तुम्ही.
का रामदास भाऊ, मालूना घेऊन जाय का रामदास भाऊ, घरीच आहे, पेट्रोल पाणी सगळं आहे त्याच्यामध्ये, घेऊन जाय पटकन.
हो जा पटकन घेऊन जा, यायची गाडी घेऊन जा रामदास भाऊ, पटकन जा पैसे घेऊन. पैसे नसेल तर देऊ काय?
नाही नाही, पैसे घ्यायचे आहे. सुरू आहे ना का, चांगली सुरू आहे ना गाडी, नाही तर बस लेकाले याची बहीण म्हणतात बंद पडून जावा. नाही का रामदास भाऊ, चांगली सुरू आहे ना. आता तेल पाणी देऊन आणलो परवाच्या दिवशी. घेऊन जा, घेऊन जा, गाडी घेऊन जा. मी आण बरं शांता पैसे आपल्या अंदरच आहे, आण बरं 5-10 हजार घेऊन ये जा.
हो आणतो मी पैसे.
अन पोचल्याबरोबर फोन कर रामदास्या, तिची तब्येत कशी काय आहे कळव बातच. हा तिकडे कल्पना बी काळजी करून राहिली, आराध्य कैशी होगी कैशी नाही अशीच करून राहिली ते बी.
हो हो बेबी बाई, पोचलो का तिले पाहिलो का तुले फोन करतो मी.
ओय मारी मा, अरे कुचके कायले देऊन राहिली मले.
अहो तुम्ही जाना हो बेबी बाई, तुम्ही जाना संग, नाही तर मागच्या वाणी शांताबाई अजून तुमच्या संग झगडा करून ना पाय म्हणून माई ननद नाही आली म्हणून अशी म्हणून ना ते. तुम्ही जा संग.
ऐ मारी मा, हो हो गंगा बरी याद दिलोली बापा. हो असं होईन मग, नाही मी जातो मग यायच्या संग. हा तू कल्पनाला सांगून देशील काय का तुझी सासू म्हणा तिकडे दवाखान्यात गेली म्हणा, असं सगळं सांगून देतो तिले. हा
तुम्ही काळजी करू नका बेबी बाई, मी तुमच्या घरचंही पाहतो आणि हिच्या घरचंही पाहतो, मी तिले बी सांगून देतो, तुम्ही जा संग.
हो बरं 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 सांगितली हो बापा, मी तर आपली भोड्या मनानच राहतो बापा. बरं रामदास या.
काय बेबी बाई?
अरे रामदास मी बी येतो रे.
लुणावर टिबल सीट नाही येणार बेबी बाई.
मग रामदास या कसं रे, मले येवाचं आहे ना. जाऊ जाऊ कसं बी जाऊ, कसं बी जाऊ होते.
बेबी बाई चला, नाही तर आपण मोटरनं जाऊ दोघं जण.
असं करा बेबी बाई, तुम्ही रामलाल भाऊन तुम्ही मोटरनं येऊन जा, आम्ही दोघं गाडीनं लुणानं चाललो जातो पटकन.
मी बी येतो बा, मी बी येतो मग मोटरनच जातो तर मी बी येतो.
तू कायले येतो गंगा, आता शांता वहिनीच्या घरी कोणीच नाही ना, जराशी पाय ना, जरासं ध्यान देणं घरावर. हं?
नाही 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 नाही, कुलूप लावून दे, कुलूप लावून देते ते. मी बी येतो बा, मी बी येतो. हो.
बरं चाल. आणले पैसे शांते?
हो घेतले.
चाल मग पटकन.
हो.
गाडी आपल्या अंगणातच उभी आहे ना का? हो रामदास भाऊ, आपल्या अंगणातच जाय, घेऊन जाय. चला मग आपणही निघू.
हो थांबा जराशी, मी कल्पनाला सांगून देतो चालली म्हणून.
हो आणि मी बी पुष्पाला सांगून देतो ना.
या मग तिथं रोडवर मी थांबतो, तिथं बसून राहतो दोघे जणी.
हो. आराध्या, आराध्या, आई आली बेटा, आई. आराध्या होशात आली तरी बोलून नाही राहिली कडे येतो. दोन एक हात बी नाही हालून राहिली, पाय हालवते लागन तर. हाताले तर नाही लागलं असन बापा. हा हाताची हड्डी गिड्डी तर नाही तुटली, बिलकुल हालून नाही राहिला, असं मुर्द पडल्यावानीच आहे तो हात तर. काही वाटून नाही राहिलं का, हात ढिला ढिलाच वाटून राहिला. सिस्टर, सिस्टर, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
काऊन हो ताई, काय झालं?
हे म्हणतो होशात आली तरी बोलून नाही राहिली आणि एक हात तर बिलकुल हालूनच नाही राहिली.
हो ते कमजोर झाली, अशक्त झाली, बोलायला तिला टाइम लागन, आताच बोलणार नाही ती. थोडं 2-3 दिवसानं चांगली ठीक होऊन जाईन. आता तुम्ही तिच्याशी बोलू नका की काही नको.
हो पण हात नाही हालून राहिली ते एक बिलकुल हालूनच नाही राहिली. लागन तर हात पाय, ते दुसरा हात दोन पाय हालवते पण हात नाही हालून राहिली ना बिलकुल एक. ढिला पडल्यावानीच वाटून राहिला ना.
हो काय, मी आवाज देतो सरांना.
हो सांगा लवकर डॉक्टरले.
सर, सर ते आराध्या माझ्या काही पेशंट आहे ना, ते हात हलवून नाही राहिली बिलकुल, म्हणजे असा सून पडल्यासारखा आहे तिचा तो हात एक लागन तो दोन पाया हलवते, एक हात हलवते, एक हात बिलकुल हलून नाही राहिली सर. पहा बरं थोडंसं काही.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चला.
आहो ताई, साईडनं हो जा जराशे.
डॉक्टर साहेब लय वेळचे ते हातच नाही हालून राहिली आणि बोलूनही नाही राहिली डॉक्टर साहेब, ते बिलकुल बोलून नाही राहिली, फक्त मुडू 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 पाहून राहिली.
बोलन बोलन, थोडा टाइम द्या, बोलन ते. घे बरं एक्सरे रूम मध्ये घे बरं, एक्सरे रूम तयार कर आणि घे एक्सरे रूम मध्ये.
डॉक्टर साहेब काहून काय हड्डी गिड्डी काय?
बघू आपण एक्सरे करून माहीतच पडन. कुठं गेले हिचे वडील, कुठं गेले?
ते बाहेर गेले फोन करायला.
असं असं, पाहू आपण एक्सरे करून पाहू, माहीतच पडन मग. जा ना पटकन, घ्या ना पटकन, करा ना एक्सरे रूम तयार ना, घ्या ना पटकन एक्सरे कराले. उपयोग राहते आता.
हो सर, हो हो.